यावल तालुका अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचेकडून झाडाझडती. यावल तालुका सर्व अधिकाऱ्यांची संयुक्त आढावा बैठक यावल पंचायत समिती सभागृहाच्या कार्यालयात चोपडा यावल विधानसभेचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली होऊन, यात घरकुल, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना आणि पाणीपुरवठा अशा विविध विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अकार्यक्षम कामकाजामुळे त्यांना आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी चांगलेच धारेवर धरले. यावल पंचायत समितीच्या सभागृहात चोपडा यावल विधानसभेचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी आढावा बैठक घेतली. त्यात घरकुल संदर्भात दोन हजार वीस पासून फक्त पंचाहत्तर टक्के काम झाले, मग पाच वर्षात या त्रुट्या का राहिल्यात? जनतेला तुम्ही का फिरवतात? तुम्ही घरकुल लाभार्थ्यांकडून पैसे घेतात, अशा तक्रारी मला प्राप्त झाल्या असून असले प्रकार मी खपवून घेणार नाही, अशी तंबी संबंधित अधिकारी यांना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी दिली.